नमस्कार, माझं नाव चंद्रकांत आहे. मी एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे. इथे पाळी मिळी गुपचिळी नावाचं एक शंतनू अभ्यंकर यांचं एक पुस्तक आहे, जे महिलांच्या आरोग्यासंदर्भात जे समज गैरसमज समाजामध्ये आहेत त्याच्या संदर्भातलं हे पुस्तक आहे. अतिशय माहितीपूर्ण वैज्ञानिक दृष्टिकोनातनं लिहिलेलं हे पुस्तक आहे, जे सर्वसामान्य माणसाला, नवीन झा लग्न झालेल्या जोडप्याला किंवा महिलांना, पुरुषांना, सर्वांना जे जे आरोग्याचे प्रश्न पडतात की हे याच्यातलं वैज्ञानिक दृष्टिकोनातलं चांगलं कोणतं आहे, काय केलं पाहिजे, मुलगा मुलगी कसे होतात, पाळी म्हणजे काय, सीझर म्हणजे काय, नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे काय, कशा पद्धतीनं होते, काय त्यातल्या प्रक्रिया आहेत, सेक्स कधी करावा, जर मूल नको असेल तर काय वापरलं पाहिजे, हवं असेल तर काय, कशा पद्धतीनं प्रक्रिया केली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचं उत्तर हे या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. मला ते खूप उपयोगी वाटलं माझ्या स्वतःसाठी पण आणि एकंदरीत मला खूप सारी नवीन माहिती मिळाली. मी हे रिकमेंड करेन सर्वांना की तुम्ही शंतनू डॉक्टर शंतनू अभ्यंकर जे वाईचे आहेत त्यांचं हे पुस्तक आहे, तर सर्वांनी नक्की वाचण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला असे प्रश्न पडत असतील तर हे नक्की पुस्तक वाचा.